श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा तसेच hanuman jayanti देखील या दिवशी आपण साजरी करत असतो. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमे तिथीला हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला जातो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी हनुमानाचा जन्म झाला होता, त्यामुळे हा दिवस त्यांना समर्पित असतो. योगायोगाने ही चैत्र पौर्णिमा शनिवारी आल्यामुळे अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे, कारण हनुमानाची पूजा आपण शनिवारी देखील करत असतो. तसेच पौर्णिमा ही जी तिथी असते तर ती माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना समर्पित असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि सकारात्मक लहर या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी असे उपाय ह्या दिवशी केले जातात आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा देखील मानला जातो. तर अनेक जण या दिवशी उपवास करत असतात. रात्री चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास सोडला जातो आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचे प्रतीक आणि श्रद्धा व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सत्यनारायण पूजा देखील या दिवशी केली जाते. त्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नानसुद्धा या दिवशी केलं जातं. दान करण्याचा हा अतिशय खूप महत्त्वाचा दिवस असतो. आपल्याला पापापासून मुक्ती मिळवायची असेल तर चैत्र पौर्णिमेला आपल्याला हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. चैत्र पौर्णिमेला चैत्री पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी केलेले प्रभावी उपाय आणि सेवा खूप महत्त्वाचे असतात. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. आज चैत्र पौर्णिमा आणि hanuman jayanti या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये संध्याकाळी कापूरसोबत या 2-3 वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहे आणि हा योग वर्षातून एकदाच आपल्याला मिळत असतो. याने काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य संपून जाईल. आपल्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. 24 तासात आपलं आयुष्य बदलून जाईल. घरामध्ये लक्ष्मी नांदेल. अशी कोणती वस्तू आहे जे आपल्याला कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करून कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून हनुमानाची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. आज हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत अगदी तुम्हाला शक्य असेल त्या वेळेमध्ये करू शकता. पण संध्याकाळी 6 ते रात्री 7 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तर याचे अजून चांगले फायदेही तुम्हाला मिळतील, तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तर बघा, संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरातील जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. सत्यनारायण पूजा जर तुम्ही करत असाल तर तीही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं आणि यामध्ये तुम्हाला फक्त घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर ते नियम तुम्हाला पाळायचे आहे आणि लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्तीसाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे हे प्रभावी उपाय सांगितले जातात हे जर आपण ह्या विशिष्ट तिथींवरती केले तर त्याचे लगेच आपल्याला फायदे जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. घरातील स्त्री ही आपल्या घरातील लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये हा उपाय जर साक्षात लक्ष्मीने केला म्हणजे घरातील स्त्रीने जर केला तर अतिशय चांगले राहील. पण जर नाही स्त्रीला करणं शक्य तर घरातील पुरुषांनी जरी केला तरीही चालेल. घरामध्ये ज्या वेळेस माता लक्ष्मी संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरात प्रवेश करत असते त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होईल. जर घरामध्ये एकोपा नसेल, सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, पैशांच्या संबंधित अनेक अडचणी तुम्हाला येत असेल, वास्तुदोष जर घरामध्ये कोणत्याही कारणांमुळे तयार झालेला असेल, बघा आपला वास्तू जे असते तर ते आपल्या प्रत्येक शब्दावरती तथास्तु म्हणत असते, त्यामुळे जर काही वास्तुदोष तयार झालेला असेल किंवा पितृदोष असेल, या पवित्र तिथींवरती आपल्या पितरांचं स्मरण करणंसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे जर आपल्यावरती काही जर पितृदोष तयार झालेला असेल, तुमच्या मनातील काही इच्छा असेल, मग त्या तुमच्या शारीरिक किंवा मानसिक इच्छा असतील आणि जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट तुमच्या जीवनात येत असतील, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायाने घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा दूर होईल, करणीबाधा किंवा शत्रूंचा जर काही त्रास होत असेल तर तो त्रास देखील दूर होईल. या उपायासाठी आपल्याला कापूर जो असतो तर तो घ्यायचा आहे. कापूर हा अनेक प्रकारच्या दैवी शक्तींनी भरलेला असतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे एक सुगंधित वातावरण तयार होतेच, पण त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितले जातात. जसं की यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये आली तर आपल्या घरातील वाईट शक्ती ह्या कधीच आपल्या घरामध्ये थांबत नाही आणि त्याचमुळे घरातील वातावरण हे आनंदित होते, सुख शांती समृद्धी घरामध्ये नांदत राहते. तर हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा हा बघायला मिळेल. काय करायचं आहे, सर्वात प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे आहे संध्याकाळी आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने केलेले उपाय हे कधीच फेल जात नाही. त्यानंतर तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजावरती छान दिवा लावून घ्यायचा आहे, कारण मग माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये कुठून प्रवेश करत असतात तर ते आपल्या मुख्य दरवाजामधनं. आणि नंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तुळशीचं पूजनसुद्धा करून घ्यायचं आहे, कारण माता लक्ष्मी या तुळशीमध्ये साक्षात स्वतः निवास करत असतात. आणि काय करायचं आहे तुम्हाला, कापूर जो असतो तर तो घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला घरातील साधा कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. एखादी प्लेट घ्यायची आहे किंवा घरामध्ये जर तुम्ही कापूर कशात जाळत असाल रोज तर त्यामध्ये तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो ठेवायचा आहे. कापूरच्या अगदी 4 ते 5 वड्या तुम्ही घेतल्या आणि त्या तुपामध्ये भिजवून घेतल्या तर अतिशय उत्तम आणि त्या त्यामध्ये ठेवायच्या आहे. नसेल तूप तर ते तूप तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर काही वस्तू आता आपल्याला लागणार आहेत, त्यामध्ये फक्त 2 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे जे लवंग असतात तर त्या 5 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दालचिनीचा 5 छोटे छोटे तुकडे जे आहेत तर ते करून तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि जर शक्य असेल तर काळे तीळ जर तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या वस्तू तुम्हाला त्या कापूरसोबत ठेवायच्या आहे. नंतर तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. संपूर्ण घरातून तुम्हाला फिरायचं आहे. घरातील प्रत्येक भिंतीला ही प्लेट तुम्हाला टच करायची आहे आणि मनामध्ये ओम हन हनुमते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. घरातील व्यक्तींवरनं जर तुम्हाला शक्य झालं तर या वस्तू तुम्हाला 5-5 वेळेस उतरवायच्या आहेत. बघा, आपल्या घरात लहान मुलं असतात जे सतत आजारी पडत असतात, आपल्या घरातील पती असतात जे सतत चिडचिड करत असतात किंवा घरातील वयोवृद्ध असेल जे सतत आजारी पडत असतात, त्यावरनं स्वतःवरनं 5-5 वेळेस तुम्हाला या वस्तू उतरवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्यावरती जो दिवा आपण लावलेला आहे तर त्या दिव्याच्या साहाय्याने कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करून त्या वस्तूंमध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि त्या वस्तू जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम हन हनुमते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. वस्तू जळाला की त्यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू निर्माल्यात टाकून द्यायच्या आहे, जर काही जळायच्या राहिलेले असतील तर. आणि नंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.